नमस्कार मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा काल पुरावा वही आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवली होती. ठीक आहे, कोरी फाईल दाखवली होती, आज मी तुम्हाला ती देणार आहे. ठीक आहे, ही फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. ठीक आहे, पी डी एफ आपल्या याच्यामध्येच असते, व्हिडिओमध्येच असते, फक्त ती तुम्हाला डाउनलोड करता आली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, प्रत्येक वेळेस मी सांगत आहे त्या पी डी एफ कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या ते मी परत तुम्हाला आता इथे या ठिकाणी सांगत आहे. चला बघूया मग पी डी एफ कशी डाउनलोड करायची. बघा मित्रांनो, जेव्हा माझा व्हिडिओ येतो, ठीक आहे, समजा या ठिकाणी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. ओके, तर या ठिकाणी मी एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, त्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायची ते सांगतो. ठीक आहे, तर असं व्हिडिओला जायचं. बघा आता हा जो व्हिडिओ, नमस्कार सर, तो व्हिडिओ प्ले करायचा मित्रांनो आणि तो पहिले पूर्ण बघून घ्या. ठीक आहे, कसं असते, तुम्ही पूर्ण बघाल तेव्हाच त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तर या व्हिडिओला क्लिक करा. व्हिडिओला क्लिक केल्याच्या नंतर खाली या. खाली आल्याच्या नंतर आहे ना, या ठिकाणी निपुण चाचणी इयत्ता दुसरी ते पाचवी, ठीक आहे, इयत्ता दुसरी ते पाचवी हे जे नाव दिसत आहे की नाही तुम्हाला, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे खाली तुम्हाला बघा निपुण चाचणी डाउनलोड करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकला क्लिक करून डाउनलोड करा. हे निपुण चाचणीच होतं, पण आज आपलं तिथे नाव काय असणार आहे, स्की स्कॉपची पुराव्याची पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. असं साधा सरळ सोपा असेल. ठीक आहे, तर या ठिकाणी त्याला क्लिक करायचं आहे तुम्ही. Okay, drive dot Google dot com दिसेल की नाही, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी ती लिंक दिसेल. ओके, हे बघा सगळ्या पीडीएफ दिसल्या, त्या एका पीडीएफ ला क्लिक करायचं. एकच पीडीएफ आहे, त्या पीडीएफ ती पीडीएफ अशा पद्धतीने डायरेक्ट ओपन होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने डायरेक्ट ओपन झाल्याच्या नंतर मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने इथे वर बघा तीन टिंबच्या बाजूला डाउनलोडचं बटन आहे, दिसतंय सर्वांना डाउनलोडचं बटन. त्या ठिकाणी डाउनलोडच्या बटनाला तुम्हाला क्लिक करून ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यावर ते डाउनलोड होते. परत तिथे क्लिक केल्याबरोबर थोडा वेळ थांबायचं. ठीक आहे, मग ती ओपन कुठून करू वगैरे वगैरे तो विचारतो. तर या ठिकाणी या तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर हे बघा तुम्हाला अशा पद्धतीने ती पीडीएफ डाउनलोड झालेली दिसेल. नंतर मग तुम्ही कॉम्प्युटरमध्ये घ्या किंवा व्हॉट्सअपला पीसी वाल्याला पाठवा आणि सेहेचाळीस पानी पीडीएफ डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि ही सेहेचाळीस पानी पीडीएफ जरी तुम्ही ठेवली तरी तुमचं काम भागून जाते. बरं, या ठिकाणी अहवाल लेखन जर अजून तर सांगितलेलं नाही, पण करायचं असेल तर तुम्ही अहवाल लेखन सुद्धा करू शकता. आणि तुम्हाला जर वाटत असेल की अहवाल लेखन करून हवंय तर तुम्ही कळवा, मी तशा पद्धतीची व्यवस्था करतो. ठीक आहे, चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पीडीएफ डाउनलोड करून घ्या मित्रांनो, आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करत चला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.